महत्त्वाच्या मुद्द्यावर मतदान मागायचा काही विशेष येत नाही, कारण आपण कुठल्या धर्मासाठी काम करत नाही. आपण सर्व धर्मीय, आपली आपली देशाची जी घटना आहे त्या घटनेप्रमाणे आपल्याला काम करावं लागते. एका धर्माच्या हिशोबानं आपल्याला काम करता येत नाही. आपण हिंदू धर्माचे आहो, आपला धर्माचा गर्व आहे, त्याच्या त्या धर्माचा गर्व प्रत्येकाला असला पाहिजे. त्या त्या ठिकाणी राजकारणा ठिकाणी धर्म हा विषय कुठे येत नाही. विकास हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. तर ढाणकीचा विकास झाला पाहिजे. ढाणकी शहराचा विकास खूप मोठ्या प्रमाणात रखडलेला आहे. पाण्याचा प्रश्न आहे, त्यानंतर रस्त्याची दुर्दशा आहे, कुठं गावात गटार बरोबर नाहीत, कुठं लाईटची व्यवस्था नाही, अशी परिस्थिती आहे. या ठिकाणी सर्व गावाचा विकास होण्यासाठी, पूर्ण परिस्थिती सुधारण्यासाठी ही राजकीय पक्ष कोणताही MIM असो, काँग्रेस असो, शिवसेना असो, शिवसेना उबाठा गट असो किंवा कुठलाही पक्ष असो, ही सर्व पक्ष जनतेने ज्याप्रमाणे कौल दिला त्याप्रमाणे एका ठिकाणी येऊन आपल्याला बहुमत सिद्ध करणं ही काळाची गरज आहे आणि राजकीय वातावरणात ती आवश्यकता असते. त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी सर्व पक्ष एका ठिकाणी येऊन, चार प्रकारची पक्ष एका ठिकाणी येऊन आम्ही या ठिकाणी युती केली किंवा या ठिकाणी आघाडी केली आहे. युती म्हणण्यापेक्षा आघाडी, ढाणकी नगर विकास आघाडी अशी आम्ही या ठिकाणी आघाडी करून ढाणकीचा विकास करण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि कुठल्याही परिस्थिती या 5 वर्षात ढाणकीचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
सर,
सर्वात महत्त्वाचा मुद्दा तोच आहे. पाणी, ढाणकीला पाणी पुरवठा हा फार तुम्ही म्हणल्याप्रमाणे 15 दिवसाला, 20 दिवसाला, कधी महिन्यालासुद्धा उन्हाळ्यामध्ये ही परिस्थिती अनेक वर्षापासून आहे. तर ही परिस्थिती सुधारण्याची आज गरज आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करू आणि कुठल्याही परिस्थितीत पाणी प्रश्न हा मार्गी लावू आणि ढाणकीवासियांना पाणी नेहमी जास्तीत जास्त प्रमाणात मिळालं पाहिजे आणि त्याचा पूर्णपणे प्रश्न सुटला पाहिजे, हा आम्ही प्रयत्न नक्कीच करू.